अंदमान निकोबार बेटांवर पोहोचलेल्या मान्सूननं आता देश व्यापण्यास सुरुवात केली असून मान्सूनचं हे वारं दक्षिण भारतासह महाराष्ट्रातील हवामानावरही परिणाम करताना दिसत आहे. सध्या मान्सूनचा एकंदर वेग पाहता देशासह राज्याच्या काही भागांमध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाच्या माहितीनुसार दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारं वाहून हलक्या ते मध्यम स्वरूपातील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मागील चोवीस तासांमध्ये हवामानाची काय स्थिती होती पाहूयात. बुधवारी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं पुन्हा एकदा चिपळूण तालुक्याला झोडपून काढलं. तर या ठिकाणी अनेक घरांवरील पत्रे देखील उडून गेले होते. तिथं यवतमाळ जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पाऊस बरसला. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटात धुवाधार पाऊस झाल्यानं अनेक वृक्ष उन्मळून पडली. तर अनेक घरांवरील टीन पत्रे उडालेले आहेत. मोठ्या प्रमाणात आंबा, भाजीपाला पिकांसह ज्वारी आणि तीळ पिकाला फटका बसलाय. तर कुठपर्यंत पोहोचलेला आहे मान्सून पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सध्या संपूर्ण देशात मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण पाहायला मिळतंय. येत्या दोन दिवसांमध्ये मान्सून बंगालचा उपसागर आणि अंदमान निकोबार बेटांच्या आणखी काही भाग व्यापण्यात दिसणार आहे व्यापताना दिसणार आहे. इथून पुढे हे हवामानाचे वारे अंदमानाचा समुद्र व्यापणार असून केरळच्या दक्षिण भागात चक्रीय वाऱ्यांची स्थिती निर्माण होत आहे, ज्यामुळे लगतच्या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.